नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. लॉ सीईटी 2024साठी जे विद्यार्थी तयारी करतात तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये सामान्य ज्ञानचे आपण काही MCQ घेतलेले आहेत. हा व्हिडिओ परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबर आपण 5 वर्षीय लॉ सीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे. तर या मॉक टेस्टची प्राईस 299 रुपये आहे, पण त्या मॉक टेस्ट आपण फक्त 100 रुपयाला देतो आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना या मॉक टेस्ट हव्या आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करू शकता आणि मॉक टेस्ट घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण सामान्य ज्ञान MCQ part first बघूया. ठीक आहे, बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कोणत्या ठिकाणी गुरुकुंज या आश्रमाची स्थापना केली होती? तर मोझरी या ठिकाणी केली होती. कुठं? मोझरी या ठिकाणी. त्यानंतर बघा, संतती नियमनाच्या कार्यासाठी व प्रसारासाठी रघुनाथ धोंडो कर्वे. बघा, हे रघुनाथ धोंडो कर्वे हे जे होते धोंडो केशव कर्वे यांचे पुत्र होते. रघुनाथ धोंडो कर्वे यांनी कोणते मासिक सुरू केले? तर या मासिकाचं नाव आहे बघा समाज स्वास्थ्य. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, कोणता पुरातत्वशास्त्रज्ञ हडप्पा संस्कृतीशी संबंधित आहे? तर दयाराम साहनी हा जो पुरातत्वशास्त्रज्ञ आहे तो हडप्पा संस्कृतीशी संबंधित आहे. भारताचा नेपोलियन कोणत्या शासकाला म्हटले जाते? समुद्रगुप्तला म्हटलं जातं. ठीक आहे, तर हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, उत्तर भारतात भक्ती आंदोलनाचा प्रसार करण्यासाठी डॅश डॅश या संतांचे योगदान आहे. रामानंद. ठीक आहे, त्यानंतर बघा, भारतातील पहिल्या कामगार संघटनेचे संस्थापक डॅश डॅश हे होते. नारायण मेघोजी लोखंडे हे पहिल्या भारतीय कामगार संघटनेचे संस्थापक होते. त्याचबरोबर ह्या नारायण मेघोजी लोखंडे यांनी कामगारांच्या अनेक आंदोलनं मुंबईमध्ये केली. त्याचबरोबर ही जी सुट्टी आहे रविवारची, तर त्यांच्या आंदोलनाचं फलित आहे. ठीक आहे, त्याचबरोबर बघा, जियाउद्दीन बर्नी या इतिहासकाराने डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला. तारिके फिरोजशाही. तारिके फिरोजशाही हा बर्नीनं लिहिलेला आहे. ठीक आहे, कधी अबुल फजलनं विचारलं तर तेही तुम्हाला माहीत आहे, आईने ए अकबरी, अबुल फजल आईने ए अकबरी, जियाउद्दीन बर्नी तारिके फिरोजशाही. ठीक आहे, तर तो अबुल फजल हा मुघलांच्या कालावधीमधला, मुघल पिरियडमधला इतिहासकार होता. हा जो होता तो दिल्ली सुलतानशाहीमधला, ठीक आहे, तुगलक कालावधीमधला हा बर्नी हा इतिहासकार होता, फिरोजशाह तुगलकच्या कालावधीमधला. ठीक आहे, आणि तो अकबराच्या कालावधीमधला. ठीक आहे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताने जगातील इतर देशासंबंधी कशाचे धोरण स्वीकारले? अलिप्तवादाचे, म्हणजे थोडक्यात न्यूट्रल, म्हणजे याची बाजू नाही घ्यायची, कुणाचीच बाजू नाही घ्यायची, अलिप्त राहायचं. ठीक आहे. तर त्यानंतर बघा, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? जॉन मथाई हे भारताचे पहिले अर्थमंत्री होते. महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा डॅश डॅश हा जिल्हा होय. कोल्हापूर. कोल्हापूर हा जिल्हा सर्वात जास्त साखर कारखाने असलेला जिल्हा आहे. त्या खालोखाल अहमदनगर, त्याचं नामकरण अहिल्यानगर झालेलं आहे आता. ठीक आहे. तर तो आहे पहिला महाराष्ट्रातील पहिला कारखाना म्हणलं तर नगरमध्येच आहे. ठीक आहे. तर प्रवरानगरला विठ्ठलराव विखे पाटील यांनी स्थापन केलेला. ठीक आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात जास्त साखर कारखाने आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी या ठिकाणी सुरू झाली, मुंबईला सुरू झाली. 1853 साली ही सूतगिरण जी आहे ती सुरू झालेली. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मँचेस्टर कशाला म्हटलं जातं? तर इचलकरंजीला म्हटलं जातं महाराष्ट्राचे मँचेस्टर. ठीक आहे. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य तर कर्नाळा हे पहिले पक्षी अभयारण्य आहे बघा. त्यानंतर बघा, मुंबईची परसबाग कुठल्या शहराला म्हणतात? नाशिक या शहराला मुंबईची परसबाग म्हणतात बघा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर भारताचा जगात 7वा क्रमांक लागतो. भारताचा पहिला सागर सेतू कोठे आहे? मुंबई या ठिकाणी पहिला सागर सेतू आहे बघा. त्यानंतर बघा, जगातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण कारखाना भारतात कोठे आहे? जामनगरला आहे. जगातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण कारखाना जामनगर. त्यानंतर बघा, दक्षिण आफ्रिकेतील डॅश डॅश हे शहर सोने व हिरे यांच्यासाठी प्रसिद्ध आहे, किंबर्ले. ठीक आहे. सार्वजनिक क्षेत्रातील प्रकल्प सध्या कोणत्या तत्वानुसार विकसित केले जात आहेत? तर बघा, वेगवेगळे पर्याय दिले, त्यामधला योग्य पर्याय आहे बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा हे तत्व. या तत्वानुसार ते विकसित केले जात आहेत.
भारतातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक बंदर कोणते आहे? तर जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट बंदर. ठीक आहे, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट. सार्वजनिक क्षेत्रातील वीज निर्मितीत खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या वीज निर्मितीचा सर्वाधिक वाटा आहे? औष्णिक विद्युत. कशाचा वाटा? औष्णिक विद्युत. त्यानंतर बघा, मुंबईमध्ये शारदा सदन कोणी चालू केले? तर पंडिता रमाबाई यांनी ते चालू केले. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता प्रथम कोणी म्हटले? तर सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधींना प्रथम राष्ट्रपिता म्हटले. तर महात्मा गांधींना महात्मा ही जी पदवी आहे तर ती रवींद्रनाथ टागोरांनी दिलेली आहे, हेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य कुठून घेतले आहे? मुंडको उपनिषद. ठीक आहे, हो, या उपनिषदातून ती घेतलेली आहे, मुंडको उपनिषद. ठीक आहे. नालंदा विश्वविद्यालयाचा संस्थापक कोण होता? कुमारगुप्त. ठीक आहे, मगाशी आपण बघितलं बघा, साधारणतः भारताचा नेपोलियन, आता तो पण गुप्त घराण्यातला होता. तर आता हा नालंदा विश्वविद्यालयाचा संस्थापक कुमारगुप्त. त्यानंतर बघा, कोणत्या बादशाच्या शासनकालात चित्रकलेचा भरपूर विकास झाला? तर जहांगीरच्या कालावधीमध्ये चित्रकलेचा भरपूर विकास झालेला आहे. जलालुद्दीन खिलजीच्या काळात डॅश डॅश यांनी दक्षिणेतील देवगिरीवर स्वारी केली, अल्लाउद्दीन खिलजी यांनी. ठीक आहे. पाकिस्तान या स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राच्या मागणीसाठी डॅश डॅश यांनी आपला द्विराष्ट्र सिद्धांत मांडला, बॅरिस्टर जिना. ठीक आहे. त्यानंतर बघा, सुभाषचंद्र बोस यांनी डॅश डॅश या ठिकाणी आझाद हिंद सेनेचे हंगामी सरकार स्थापन केले. सिंगापूर या ठिकाणी आझाद हिंद सेनेचे हंगामी सरकार स्थापन केले. त्यानंतर बघा, कराडपासून चिपळूणला जाताना डॅश डॅश हा घाट लागतो, कुंभार्ली. ठीक आहे. त्यानंतर बघा, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. या अनुषंगाने बघा, आता कराडला चिपळूणला जाताना कोणता घाट कुठल्या मार्गे जाताना लागतो, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. कोणतं थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे या अनुषंगाने प्रश्न विचारले जातात. तर अशाही पद्धतीने तयारी करणं गरजेचं आहे. तर तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार या जिल्ह्यात आहे.
पितळखोरा ही प्रसिद्ध लेणी डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. त्यानंतर बघा, जायकवाडी धरणावर डॅश डॅश हा जलाशय उभारलेला आहे. नाथसागर हा जलाशय उभारलेला आहे. त्यानंतर बघा, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन या दिवशी साजरा केला जातो 22 मेला. ठीक आहे. भात पिकाचा उगम कोणत्या देशात झाला? भात पिकाचा उगम भारतात झालाय. ठीक आहे. त्यानंतर बघा, डॅश डॅश ही लहान आदिवासी जमात आहे. अंदमानी. अंदमानी ही सर्वात लहान आदिवासी जमाती आहे. गीर अभयारण्यामध्ये कोणता प्राणी आढळतो? सिंह हा प्राणी गीर अभयारण्यामध्ये आढळतोय. ठीक आहे. त्यानंतर बघा, सिंहली ही जमात कोणत्या देशात आहे? ही जी जमात आहे ही श्रीलंका या देशात आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, सर्व शिक्षा अभियान डॅश डॅश यांच्याकडून राबवले जाते. केंद्र शासनाकडून ते राबवले जाते. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणत्या प्रकारच्या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्र आणि खाजगी क्षेत्र यांचे सहअस्तित्व, दोन्हींचं अस्तित्व हे मिश्रमध्ये येतं. मिश्र प्रकारच्या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्र आणि खाजगी क्षेत्र यांचे सहअस्तित्व असते. भारताच्या आर्थिक नियोजनाचे खालीलपैकी कोणते उद्दिष्ट नाही? आता वेगवेगळी उद्दिष्ट आहे बघा, औद्योगिक वाढ, स्वावलंबन, रोजगार निर्मिती. तर लोकसंख्या वाढ हे काय आर्थिक नियोजनाचं उद्दिष्ट असते असं नाही आहे. ठीक आहे, तर तो पर्याय योग्य आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे आपण जे परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे MCQ सामान्यांमधले ते आपण बघितलेले आहेत. ठीक आहे. तर बघा, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक, लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही आपली दोन बुक आहेत. जर कोणाला ही बुक हवी असतील तर हा जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला संपर्क साधू शकता. ज्या मॉक टेस्ट आहेत आपण 100 रुपयाला देतो, तर त्या मॉक टेस्ट पाहिजे असतील तर या नंबरला संपर्क करू शकता. त्याचबरोबर आपण इथून पुढं आजपासून परीक्षा होईपर्यंत, 30 तारखेची परीक्षा होईपर्यंत, 30 मेची, तर त्यांच्यासाठी दररोज 3 लेक्चर घेतो आहे. ती बॅच अगदी 1100 रुपयेमध्ये ठेवलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ती बॅच जॉईन करायची आहे तर ते विद्यार्थी ती बॅच जॉईन करू शकतात. ठीक आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ CETबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करा किंवा संपर्क करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा thank you. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला कमेंट करा. Thank you very much.